नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे भाग्यलक्ष्मी डेअरी फार्मला. व्हिजिट आहे आपली आज. तर आज त्यांनी काठियावाडवरून 8-10 म्हशींची म्हशी मागवलेली आहे मित्रांनो, जाफराबादी जातीच्या. सकाळीच त्यांची गाडी आलेली. आजची तारीख आहे 28 मार्च, शुक्रवारी आज त्यांची गाडी आलेली. तर नमस्कार अभि दादा.
नमस्कार जय.
कुठली खरेदी वगैरे आपली?
काठेवाडच्या, डायरेक्ट जंगलची.
तर मित्रांनो बघा, काठेवाडकडची खरेदी, जंगलच्या म्हशी मित्रांनो, गॅरंटीच्या म्हशी असणारे आणि चांगल्या दुधाला चालणाऱ्या म्हशी त्या. तर किती म्हशी आज आपल्याकडं?
आपल्याकडे 10 म्हशी आज.
10 म्हशी आहे का? आपल्याकडून म्हशींची कशी बोली वगैरे राहते?
सगळे म्हणजे इकडे तुम्ही लांबचे पण राहिले ना, ससा करून दोन टाइम या, राहायची सोय आहे आपल्याकडे.
हां हां बरं बरं
तुम्ही राहा, 2 दिवस पिळा, तुम्हाला चांगली वाटली तर घ्या, तर त्यात काय बळजबरीचा विषय नाही.
हम्म, हम्म.
पण वस्तू सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे गॅरंटीच भेटेल तुम्हाला.
गॅरंटीची वस्तू भेटणार आहे.
खोट नटचा काही विषय नाही. जर वस्तूत खोट नट निघाली बी, तुम्ही पैसे दिलेले राहिले पण, तरी आपण ते जर आपल्या वस्तूत खोट निघाली, तुमचे पैसे मोजून घ्यायचे, आपली वस्तू भरून द्यायची.
बरोबर बरोबर हां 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 तर बघा मित्रांनो, एवढी तुम्हाला खात्रीची आणि गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला अभिदादा जाधव यांच्या फार्मला मिळणार आहे, भाग्यलक्ष्मी फार्मा.
वस्तू गॅरंटीची म्हणजे आपण टेन्शन घेत नाही.
तुम्हाला आपण एक एक म्हशीची पूर्ण माहिती देणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्हाला इथं यायचं असेल तर मालेगाव सटाणा रोडला त्यांचं फार्म आहे, भाग्यलक्ष्मी फार्म. दाभाडीपासून किती किलोमीटर येईल?
तरी 10 किलोमीटर आहे.
10 किलोमीटर आहे दाभाडीपासून. जर तुम्हाला यायचं असेल तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला असतो त्यांचा. तुम्हाला एक एक म्हशीची मालेगावपासून 15 किलोमीटर आहे.
मालेगावपासून 15 किलोमीटर.
आज आहे जो सटाणा रोड आहे, मालेगाव सटाणा रोडला त्यांचं फार्म आहे.
निघून सटाण्याकडून बी आले तरी 15 किलोमीटर आहे.
सटाणाकडून आले तरी 15 किलोमीटर आणि मालेगावकडून आले तरी 15 किलोमीटर आहे.
हो, ई बॉर्डरच आहे.
तर चला मग आपण तुम्हाला म्हशीची माहिती देतो. तर बघा मित्रांनो, आता म्हशींची क्वालिटी वगैरे बघून घ्या. डायरेक्ट जंगलच्या म्हशी, गाडीच्या म्हशी, चांगल्या दुधाला चालणाऱ्या म्हशी या. तर रवी दादा, ही कधी जनलेली होती म्हैस?
ही सकाळी जनली.
ही सकाळी जनलेली. तर बघा मित्रांनो, सकाळी जनलेली. बच्च वगैरे बघून घ्या तुम्ही, नाड वगैरे बघा. ही कशी चालायला एक अंदाजा दुधाला?
तरी चालेल 13-14 लिटर आरामशीर.
दोघं टायमाला 13 ते 14 लिटर आरामाने चालणार.
हो, आरामशीर आरामशीर.
बरोबर बरोबर
ते जास्त काही बी सांगायचं त्याला काही अर्थ नाही.
बरोबर, काही सांगायचं काम नाही.
हो,
बरोबर, जेवढं दूध द्यायला तेवढं सांगणार आहे आपण. बरोबर. आणि किती वेताची?
दुसरं दुसरं.
या दुसऱ्या वेताची आहे का?
आपण दुसऱ्या तिसऱ्या विरुद्ध आपणच आणत नाही.
तर बघा मित्रांनो, फक्त दुसऱ्या तिसऱ्या वेतातली म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल असतात, कारण शेतकऱ्याकडे पण त्या म्हशी राहायला पाहिजे. बरोबर.
पा पारडी पा.
हे बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, म्हशीची क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटी.
सकाळी अर्धा काढलेला आहे तिचा चिक.
आणि अर्धा चिक्का आलेला आहे का आपण?
हो, सकाळी काढलेला.
बरोबर, बघा. हा, ही कधी जनली होती बरं?
याला बी 2 दिवस झाले.
हिला पण 2 दिवस झालेले आहे.
हो.
ही कशी चालेल दुधाला?
हिला पण चिकच, ही बी 12-13 लिटर आरामशीर चालेल.
हिला पण चीक आहे, पण 12-13 लिटर दुधाला चालली. बरं, तर बघा मित्रांनो, म्हशी बघा. आता यांच्या ज्या किमती वगैरे होणार आहे इथं समोर होणार आहे किमती वगैरे. आता कसं आहे, समोर कमी जास्त करून व्यवहार होऊन जातो मित्रांनो. पण तुम्ही जर नुसते फोनवरून किंमत वगैरे विचारली तर तो व्यवहार फोनवरती खास व्यवहार होत नाही. तर समोर कसं आहे, बोलून चालून ओळख निघते मित्रांनो, तर तो व्यवहार होऊन जातो. तर इथं तुम्हाला समोर यावं लागणार आहे. ही पण जनलेली आहे का?
हो.
ही कधी जनलेली आहे दादा?
हिला पण 2-3 दिवस झाले.
हिला पण 2-3 दिवस झालेले आहेत. तर बघा मित्रांनो, या म्हशीला पण 2-3 दिवस झालेले आहे. ही पण म्हैस बघा तुम्ही, जंगलच्या म्हशी, म्हशींची क्वालिटी वगैरे, म्हशीचा अंगावरचा कापड वगैरे बघा तुम्ही. आणि कास पण बघा, सड पण बघा, एक सारखे सड आहे. ही कशी चालेल दुधाला अंदाज?
13-14 लिटर आरामशीर चालेल.
ही 13 ते 14 लिटर आरामाने दुधाला चालणार आहे. बरं, ही किती दिवसाची झालेली?
हिला पण तरी 5-6 दिवस झाले.
हिला 5-6 दिवस झालेले आहे.
12-13 लिटर चालू चालू.
असं आहे का?
हो.
तर बघा मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, 4-5 दिवसाची जनलेली आहे. गॅरंटीच्या म्हशी, गॅरंटीड म्हशी, खात्रीच्या म्हशी असणारे सर्व. आता या म्हशी सकाळी झालेल्या आहे, दमलेल्या थकलेल्या आहे, पोटात चारा सुद्धा नाही मित्रांनो. हे बघा, चीप लागलेल्या म्हशी.
ही फक्त गाडीत एकच गाभण आहे फक्त बस.
फक्त आपल्याकडे एक गाभण आलेली, सर्व जनलेल्या म्हशी बरोबर.
हो. टोटल.
किती दिवस बाकी?
तरी ही गेला तरी 4-5 दिवस गेला.
अजून 4-5 दिवस घेणार ही. तर बघा मित्रांनो, म्हैस अजून 4-5 दिवस घेईल. कास वगैरे बघा तुम्ही, सड वगैरे बघा. हे बघा, शिंग वगैरे बघू शकता तुम्ही, डोक्याचा माथा वगैरे बघा. ही पण बघा, हिला कशी चालली दुधाला ही?
ही चिकच हिला चालूला 9-10 लिटर चालू चिक.
हिला 9-10 लिटर चिक चालू आहे. तर म्हैस बघा मित्रांनो, 9-10 लिटर म्हशीला चिक वगैरे आहे. अजून तिचं म्हणजे दूध वगैरे वाढन. बरोबर. आणि
हिला 12 लिटर दूध चालू चालूला.
चालूला 12 लिटर पक्का आहे दूध.
पक्क.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 12 लिटर फिक्स आहे म्हशीला दूध वगैरे. कास बघा तुम्ही, सड वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त आहे म्हैस.
अडे. अडे.
जर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं असल्यास आपण आता नंबर तर तसा दिलेला आहे, त्यांचा जो ॲड्रेस आहे तो पण आपण व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तसा जर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं असल्यास इथं येऊ शकता. आता या म्हशींची किमती वगैरे अंदाजे कसा वगैरे रेट वगैरे राहणार आपल्याकडे?
स्टार्टिंग आपल्यापासून 1.20 पासून.
1.20 पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. ज्या जनलेल्या म्हशी त्यांची दुधाची गॅरंटी राहील आपल्याकडून.
हो. गॅरंटी 100%.
100% आपल्याकडून.
कोणी का असं नाही, बिचारा शेतकरी असो, तबेलावाला असो, तोही फुकट घेत नाही ना.
बरोबर बरोबर.
आपणच म्हणजे सगळ्यात मेन तिथे चांगल्या गोष्टी सगळं पाहून आणतो आपण.
बरोबर.
तर बघा मित्रांनो, तिथं समोर ते स्वतः चेक करतात म्हशी. 8 दिवस तिथं तिकडे राहत असते आणि त्या आल्यानंतर मग परत तिथं स्वतःच्या दूध वगैरे काढतात एक दिवस अगोदर आणि मग इथं शेतकऱ्यांना त्या म्हशी वगैरे देत असतात.
तर सगळ्यात मेन गोष्ट, तुमचा जो भरोसा आहे ना आता पब्लिकचा आमच्यावरती, तो भरोसा तुटणार नाही. यात का इतकी गॅरंटी घेऊ आपण.
बरोबर बरोबर
ते काही सांगायचं त्याला अर्थ नाही.
बरोबर. तर बघा मित्रांनो, काही इथं किमती पण काही सांगायचं आणि नंतर कसं जरी तुमचं एक मनात नाराजगी राहून जाते, तर तसं नाही. इथं तुम्ही या समोर 100% तुम्हाला खात्रीची आणि गॅरंटीच्या म्हशी इथं भाग्यलक्ष्मी फार्मवर मिळणार आहे. आणि नेहमी त्यांची डायरेक्ट गाडीच्या म्हशी येत असतात नेहमी. आपण तसा त्यांचा नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे. आता म्हशींची क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही. सर्व म्हशी कोण 12, एखादीला 12 चालू, एखादीला 13, एखादीला 14 आहे, अशा दुधाच्या या म्हशी वगैरे आहेत. हे बघा म्हशीच्यावर शिंग वगैरे बघा तुम्ही, माथा वगैरे, पगडी वगैरे बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास आपण नंबर तसा दिलेला आहे त्यांचा. आता ही एक बघा, ही पण जनलेली आहे, ताजी जनलेली मित्रांनो, सकाळमध्ये जनलेली म्हैस. हे बघा, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे. तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, मालेगावपासून 15 किलोमीटर आणि सटाणाकडून जरी आले तुम्ही तरी 15 किलोमीटर अंतर आहे. तरी आपण तुम्हाला एक एक म्हशीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. 9-10 म्हशी आहेत, त्यामधून एक म्हैस गाभण आहे फक्त, 8-9 म्हशी जनलेल्या आहेत. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असल्यास आपण नंबर दिलेला आहे. भाग्यलक्ष्मी फार्म, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. डायरेक्टच्या गाडीच्या म्हशी आहे, काठेवाड जंगलच्या म्हशी आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क करून घ्या. जे लांबचे असतील त्यांच्यासाठी सांगतो, एक वेळेस त्यांना कॉल करून घ्यायचा, मग कधी यायचं. काही वेळेस म्हशी विकल्या जातील त्यांच्या लवकर.